ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळा येत्या काही दिवसांमध्ये सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करत असून यासाठी आरोग्य विभाग हा अलर्ट मोडवर आहे. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे स्लोगन घेऊन या ठिकाणी आरोग्याची सेवा या वारीमध्ये देणार आहेत. तर माळशिरस तालुक्याच्या तालुका वैद्यकीय डॉक्टर प्रियंका शिंदे ह्या आपल्या सोबत आहेत. यांच्याकडून आपण जाणून घ्यावं की पालखीमध्ये वारकऱ्यांना कशा पद्धतीने आपली आरोग्य सेवा देण्यात येणार आहे.
पालखी आता 10 दिवसावर आलेली आहे आपली आणि आरोग्य विभाग पूर्णपणे सज्ज झालेला आहे आपल्याला सेवा देण्यासाठी. आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये, माळशिरस तालुक्यामध्ये एकूण 35 आपण बूथ ठेवलेले आहेत, आरोग्याचे बूथ. तसेच आता अजून 10 बूथ आपण वाढवलेले आहेत. ते 10 बूथ जे आहेत ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, म्हणजे जे पहिले बूथ आहे त्याच्यापासून थोडेसे लांब असे ठेवलेले आहेत, ताकी आरोग्य सेवा ही आपल्याला 5 किलोमीटरवर आधी होती, ती आता 2-2 किलोमीटरवरती आरोग्य सेवा मिळावी असं आमचं नियोजन आहे. त्याचसोबत आपलं जे जिथे जिथे रिंगण होणार आहे तिथे आपण एक एक ICU setup तयार करणार आहोत. त्या ICU सेटअपमध्ये आपण पूर्ण अशी सुविधा ठेवणार आहोत जिथे आपल्याला कुठली इंजरी किंवा कुठे कुणाला काही त्रास झाला तर तिथे साध्या बूथपेक्षा चांगल्यातली चांगली सुविधा, म्हणजे टाके घालण्यापासून ते ऑक्सिजन पर्यंत आपण तिथे सगळी सुविधा ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला कंटेनर सर्वे तर आपला चालूच आहे. कंटेनर सर्वेमध्ये आपण जे रोग होऊ नये त्यासाठी आपण कंटेनर सर्वे करत आहोत, ज्यातून आपल्याला डेंग्यू वगैरे त्यापासून दूर ठेवता येईल पेशंटला. तसेच थोडंसं माळशिरस तालुक्यामध्ये सध्या कोविडचं वातावरण थोडंसं पसरलेलं आहे. कोविडचे पेशंट सध्या बरे होत आहेत, घाबरण्याची काही आवश्यकता नाही. त्याचसोबत आपण मास्क जास्त प्रमाणात आपण वारकऱ्यांना वाटप करणार आहोत. त्याच्यासोबत सॅनिटायझर आपण ठेवणार आहोत आणि रॅट किट आपण उपलब्ध करून घेतलेले आहे, जे आपण वारकऱ्यांचं झालं तर किंवा आपण आपल्या तालुक्यातील पालखी गेल्यावरती आपण रॅट किटचा वापर करून आपण जास्तीत जास्त रॅट किटद्वारे आपण पेशंट्सचे तपासणी करून घेणार आहोत, कोविड तपासणी करून घेणार आहोत. पालखी पुढे गेल्यानंतर आरोग्य विभाग शांत न बसता मी पत्रव्यवहार केलेला आहे ग्रामपंचायतीसोबत, आपल्या कर्मचाऱ्यांच्या सोबत, की पालखी पुढे गेल्यानंतर सुद्धा आपला कंटेनर सर्वे तसंच धूर फवारणी वगैरे व्हावी, जेणेकरून मागे जो कचरा आणि दुर्गंध पसरलेला आहे त्यातूनही परत कुठलाही आजार होऊ नये, यासाठी पूर्णपणे तयारी केलेली आहे. आरोग्य विभाग पूर्णपणे सज्ज आहे.
एकूणच पाहता माळशिरस तालुक्यामध्ये वारकऱ्यांना आरोग्य सेवा देण्यासाठी प्रशासन एकदम अलर्ट मोडवर आहे. माळशिरसवरून कॅमेरामन नागेश कोंडराव, मी आनंद शेंडगे, माळशिरस.